जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये सिद्धलक्षण निरूपण आपण पाहत आहे. आता या समासाचा शेवट आला. समासाबरोबरच पाचव्या दशकाचाही शेवट आला. सिद्ध कोण आहे हे समर्थ सांगायला लागले आणि नंतर निश्चयाचं महत्त्वही सांगितलं त्यांनी. ज्ञान हे कशा पद्धतीनं निश्चयात्मक आहे हेही आपण विस्तृतपणे पाहिलं. खरं म्हणजे एकाच ओवीमध्ये संपूर्ण समास सामावलेला आहे. समर्थ जेव्हा म्हणाले की सिद्ध कसा असतो, साधू वस्तू होऊन ठेला, संशय ब्रह्मांडाबाहेरी गेला, निश्चय चळेना ऐसा झाला, या नाव सिद्ध. पण या ओवीच्या विस्तारात जसजसं आपण शिरलो तसं तसं वस्तू म्हणजे काय, वस्तू होऊन जाणं म्हणजे काय, संशय नेमका कसा असतो आणि निश्चय का आणि कसा राखायचा, कशाचा राखायचा, हे सगळं काही पाहिलं. पण शेवटी मुद्दा असा राहतो की नेमका सिद्ध कोण आहे, लक्षणं काय त्याची. जसं एखादं फळ पिकलेलं आहे तर ते लक्षणावरून कळतं, त्याचा वास सुटतो, त्याचा रंग बदललेला असतो, त्याचा स्पर्श बदललेला असतो. म्हणजे काय, तर काहीतरी लक्षणे प्रगट होतात की ज्यातून कळतं की हे फळ आता पिकलं. तसं सिद्धाबाबतीत लक्षणे तरी काय सांगायची हा प्रश्न राहिलाच. आणि खरं म्हणजे हे शब्दात सांगता येत नाही. समर्थांनी जे आधीच्या ओवीत म्हटलं की साधू वस्तू होऊनी ठेला, इथेच त्याचं गमक आहे. ही वस्तू आहे आत्मवस्तू आणि आत्मवस्तू आहे निर्गुण. म्हणजे साधक खरं म्हणजे निर्गुण दशेमध्ये पोहोचला. आता निर्गुणाला तर लक्षणच नाहीत. निर्गुण हे गुणातीत आहे, आत्मा गुणातीतच आहे. मग जो आत्मरूप झाला, वस्तू होऊनी ठेला, त्याला लक्षणांमध्ये बांधता कसं येणार, किंवा लक्षणं त्याच्या ठिकाणी आहेत हे कळणार कसं? एकूण काय, सिद्धाची लक्षणं अशी शब्दांमध्ये सांगता येत नाहीत. विषय निश्चयाकडे गेला म्हणून निश्चयाचं विवरण समर्थांनी केलं की आपल्याला आत्मरूप व्हायचं असेल, सिद्धावस्थेला पोहोचायचं असेल तर निश्चयाला पक्क धरावं लागतं. प्रश्न उपस्थित झाला की कुणाचा निश्चय करायचा, तर त्याचाही विस्तार समर्थांनी केला की आपल्या आत्मस्वरूपाचाच करायचा.
पण हे सगळं बोलणं आजूबाजूचं ठरतं. जेव्हा प्रत्यक्ष सिद्धाबद्दल बोलायची वेळ येते, त्याच्या लक्षणांबद्दल बोलायची वेळ येते, तेव्हा शब्द मौनात जातात, कारण सिद्ध हा आत्मरूपच झालेला असतो. त्यामुळं अमुक नाही तो सिद्ध किंवा अमुक आहे हा सिद्ध इथंपर्यंतच सांगता येतं. जसं की जो संदेहामध्ये आहे तो सिद्ध नाही, पण जो निस्संदेह आहे तो सिद्ध आहे हे सांगता येईल. पण सिद्ध म्हणजे नेमकं काय किंवा कोण हे मात्र शब्दात मांडता येत नाही. समर्थांनी आपल्याला कालपर्यंत जो काही भाग सांगितला तो असा सिद्धावस्थेच्या आजूबाजूचाच होता खरं म्हणजे, की तो संशयरहित आहे, तो निस्संदेह स्थितीत आहे, तो सिद्धांतानं ओळखता येतो, प्रयत्नानं त्या अवस्थेपर्यंत जाता येतं किंवा त्या अवस्थेमध्ये बंधन नाही. तिथंपर्यंत जायला कसा सत्संग आवश्यक आहे, चिंतन मनन आवश्यक आहे हेही आपण पाहिलं आणि अर्थातच निश्चयाचं महत्त्व पाहिलं. थोडक्यात सांगायचं झाल्यास आपण सिद्धावस्थेपर्यंतची प्रक्रिया किंवा सिद्धावस्थेला पोहोचायचा अभ्यास, प्रयत्न हा विषय पाहिला. पण प्रत्यक्ष सिद्धाबद्दल बोलण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा मात्र काहीही बोलता येत नाही. आणि हेच समर्थांनी पुढच्या ओव्यांमध्ये मांडलेलं आहे. कालपर्यंत आपण 39 ओव्या पाहिल्या. आता 40व्या ओवीत आणि पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. आता असो हे बोलणे, ऐका सिद्धाची लक्षणे, मुख्य निस्संदेहपणे सिद्ध बोली जये. निश्चयाबद्दल आणि अनंत प्रकारच्या अभ्यासांबद्दल बोलून झाल्यानंतर समर्थ म्हणतायत की आता हे बोलणं असू दे, आपण सिद्धाकडे वळूया, त्याच्या लक्षणांकडे वळूया. मुख्य एवढंच सांगता येईल की तो निस्संदेह स्थितीमध्ये आहे. मूळची ओवी जी सुरुवातीला समर्थांनी वापरली त्यातलाच हा विषय. साधू वस्तू होऊनी ठेला, संशय ब्रह्मांडाबाहेरी गेला, म्हणजेच तो निस्संदेह स्थितीमध्ये आहे. पण इथेही म्हणजे नेमका तो कोण हा प्रश्न राहिलाच. तो निस्संदेह आहे हे सुद्धा थोडंसं बाजूबाजूचंच बोलणं झालं नाही का? म्हणून समर्थ पुढच्या ओळीत काय म्हणतायत ते अत्यंत महत्त्वाचं आहे. सिद्धस्वरूपी नाही देहो, तेथे कैचा हो संदेहो, या कारणे सिद्ध पाहो निस्संदेही.
मुळात संदेह असणं हेच देहबुद्धीचं लक्षण आहे. आता ज्याच्या ठिकाणी देहबुद्धी नाही त्याच्या ठिकाणी संदेह असण्याची शक्यताच नाही. सिद्ध स्वरूपी नाही देहो असे शब्द समर्थ वापरतात. सिद्धाचं स्वरूप काय आहे? अर्थातच आत्मा आहे. आत्मा हे सर्वांचंच स्वरूप आहे, पण आपण आत्म्याच्या स्वरूपापर्यंत पोहोचलेलो नाही, म्हणून आपण केवळ देहधारी होऊन राहतो. देहामध्ये वर्तन करतो आणि एक दिवस आपला देह पडतो आणि देह पडेपर्यंत मी जन्मलो होतो आणि आता मी मरणार आहे याच समजांमध्ये आपला जन्म जातो. सिद्ध कोण आहे? तर तो आत्मस्वरूपाला प्राप्त झालेला आहे. त्यामुळं तो स्वरूपाच्या ठिकाणी तादात्म्य पावल्यानं त्याला जणू देहच नाही अशा अवस्थेपर्यंत तो गेलेला आहे. आता देह नसेल तर संदेह कुठून येणार हे समर्थ सांगतायत. म्हणून ते म्हणतात की सिद्धाला त्यामुळं संदेहच नाही. संदेह ही गोष्टच देहाशी संबंधित आहे, देहबुद्धीशी संबंधित आहे. तो मात्र गेला आत्मबुद्धीच्या अवस्थेमध्ये, त्यामुळे त्याला संदेहाचा स्पर्श नाही. हे सुद्धा नीट पहा, सिद्धाच्या बाबतीतील बोलणं आहे हे, प्रत्यक्ष सिद्धाबद्दलचं बोलणं नाही. जसं की अमुक एका वळणावरती गेल्यानंतर एक चढ लागेल, तो चढ उतरल्यानंतर एक टेकडी लागेल, त्या टेकडीच्या टोकावरती ते फूल मिळेल, असं सांगणं म्हणजे प्रत्यक्ष फुलाबद्दल सांगणं नव्हे. फूल वेगळंच आहे आणि टेकडी आणि वाट वेगळीच आहे. तसं सिद्धाच्या बाबतीत आहे. ठीक आहे, तो आत्मस्वरूपाला प्राप्त झाला, त्याच्या ठिकाणी संदेह नाही कारण देहबुद्धी नाही. संदेह आणि देहबुद्धी एकमेकांबरोबर आहेत. तो तर देहाच्या पलीकडे गेला, म्हणजेच आत्मभावामध्ये गेला. पण तरीही प्रत्यक्ष तो कोण हे सांगणं राहतच शिल्लक. म्हणून पुढची ओवी समर्थांनी सांगितली, देहसंबंधाचे निगुणे लक्षणासी काय उणे, देहातीतांची लक्षणे काय म्हणून सांगावी. देहाची लक्षणं सांगता येतील कारण देह त्रिगुणांनी बनलेला आहे. याचाच अर्थ लक्षणे गुणांमध्ये येतात. ज्याला गुण आहे त्याच्याबद्दलचं लक्षण मांडता येतं. आपण फळाचं लक्षण पाहिलं नाही का, की फळ कच्चं आहे की पिकलेलं आहे हे गुणांवरून ओळखता येईल, कारण फळच मुळात दृश्य आहे आणि त्याला गुणांचा स्पर्श आहे.
पण आत्मा कुठे दृश्य आहे? ना आत्म्यापाशी त्रिगुण आहेत. आत्म्यापाशी काहीच नाही, तो गुणातीत आहे. मग जो गुणातीत आहे किंवा जो देहातीत झाला अशा सिद्धाचं लक्षण सांगता कसं येईल? देहातीताची लक्षणे काय म्हणून सांगावी असं समर्थ म्हणतायत. ते इथे कबूलच करतात की प्रत्यक्ष सिद्ध लक्षण सांगता येत नाही. तिथंपर्यंत पोहोचण्याचा मार्ग सांगता येईल, तिथंपर्यंतच्या खुणा सांगता येतील, कुठल्या वळणावरती काय आहे हे नेमकेपणानं मांडता येईल की तिथे देहबुद्धीचा स्पर्श नाही, आपपरभाव नाही, तिथे अंतःकरण नाही, तिथे चित्त नाही, मन नाही, हे सगळं सांगता येईल. पण नेमका सिद्ध कसा हे मांडता येणार नाही, सांगता येणार नाही, कारण तो देहातीत झाला, गुणातीत झाला. gondavalekar महाराजांचं एक वाक्य आहे, पुस्तकांमध्ये सांगितलेली लक्षणे संतांना लागू पडत नाहीत, कारण संत त्याच्या पलीकडे असतो. संत होऊनच संताला जाणता येतं असं श्री महाराज म्हणतात. ते तसं का म्हणतात हे समर्थांच्या या ओव्या पाहिल्या की लक्षात येतं. समर्थही तेच सांगत आहेत की संताला जर आपण ओळखायला गेलो तर तो ओळखता येणारच नाही, सिद्ध समजणारच नाही. सिद्धाला लक्षणांच्या भाषेत बांधता येत नाही, त्याच्याबद्दल काही सांगता येत नाही, कारण तो गुणातीत. आणि सांगणं म्हणा, लक्षण म्हणा, पाहणं म्हणा, या सर्व क्रिया गुणांमध्ये येतात, द्वैतामध्ये येतात, प्रकृतीमध्ये येतात, दृश्यामध्ये येतात. ही अडचण येते म्हणून सिद्धापर्यंतचा मार्ग सांगता येतो. मग प्रश्न असा एक उपस्थित होतो इथे की सिद्धाबद्दल जर काही बोलता येत नाही तर आपल्याला कळणार कसं की समोरची व्यक्ती सिद्ध आहे की नाही, संत आहे की नाही? तर त्याचं उत्तर याच समासात लपलेलं आहे आणि ते सिद्ध लक्षणाच्या अभ्यासामध्ये आहे. हेच महत्त्वाचं आहे की आपण अभ्यासात राहणं, आपण नामामध्ये, ध्यानामध्ये राहणं. जे सिद्ध लक्षणाच्या वाटेवरचं समर्थांनी सांगितलं, उदाहरणार्थ निस्संदेह असणं, गुणातीत असणं, संशयरहित असणं किंवा आपपरभावाच्या द्वैताच्या पलीकडे असणं, त्याबद्दलचा अभ्यास करणं हाच एक मार्ग आहे ज्या मार्गानं आपण पूर्णत्वाला पोहोचू शकतो.
म्हणजे पूर्णत्व प्रत्यक्ष शब्दात मांडता येत नसलं तरी पूर्णत्वाचा अभ्यास समर्थ सांगतात. त्यामुळं अभ्यासात राहून आपण पूर्णतेला जाऊ शकतो ही तथ्यता शिल्लक राहतेच. त्यामुळे पाहायला जाणं महत्त्वाचं नसून सिद्धाला स्वतः सिद्ध होणं महत्त्वाचं आहे हे समर्थांना सांगायचं आहे आणि म्हणून ही सिद्ध लक्षणं आहेत. अन्यथा कुणीतरी विपर्यास करेल आणि समर्थांच्या सिद्ध लक्षणात समोरचा संत बसतोय का हे पारखायला जाईल. अशी पारख दुसऱ्याची करणं समर्थांना अपेक्षित नाही. सिद्धलक्षणांचा हेतू आपल्या स्वतःच्या साधनेसाठी आहे, कारण शेवटी सिद्ध हा शब्दातीतच राहतो. पुढेही पहा, समर्थ तेच म्हणतायत, जे लक्षवेना चक्षुसी त्याची लक्षणे सांगावी कैसी, निर्मळ वस्तू सिद्ध त्यासी लक्षणे कैसी. आत्म्याविषयीच समर्थ सांगतायत की ज्याला कोणत्याही इंद्रियांनी अनुभवता येत नाही. आता याच्यात आपली स्थूल इंद्रिय पण आली आणि मन बुद्धी वगैरे पण आलं, हे तर उघडच आहे. तर मग त्याची लक्षणं सांगणार कशी? त्यामुळे जो निर्मळ आहे, वस्तुरूप आहे असा आत्मा आणि त्या वस्तूशी तदाकार झालेला, वस्तू होऊनी ठेलेला असा सिद्ध, त्याचं तरी लक्षण सांगणार कसं, असं समर्थ म्हणतात. ते सांगताच येत नाही. लक्षण म्हणजे केवळ गुण, वस्तू ठाईची निर्गुण, तेची सिद्धाचे लक्षण वस्तुरूप. त्यामुळं सिद्ध हा वस्तुरूप आहे इतपतच सांगता येईल, या पलीकडे नाही. लक्षणे म्हणजे केवळ गुण, अर्थातच गुण आहे म्हणून लक्षणांचा संबंध येईल, विषय येईल. वस्तू म्हणजे आत्मा मात्र निर्गुण आहे, वस्तू ठाईची निर्गुण. त्यामुळं जेव्हा प्रत्यक्ष स्पष्टपणे नेमकेपणाने सिद्धाबद्दल बोलण्याची वेळ येते तेव्हा तो आत्मरूप आहे, वस्तुरूप आहे, आत्मस्वरूप आहे एवढंच सांगता येतं. म्हणजे कसा हे सांगता येत नाही. म्हणजे कसा याचा विस्तार करायला गेलं तर मग प्रक्रियेकडे वळावं लागतं, अभ्यासाकडे वळावं लागतं, साधनेच्या विवरणाकडे वळावं लागतं. आणि ते समर्थांनी भरभरून सांगितलेलं आहे. किंबहुना पुढेही दासबोधामध्ये प्रचंड प्रमाणात याचा विस्तार आलेला आहे. म्हणून समर्थ या समासाच्या आणि दशकाच्या शेवटी म्हणतात, तथापि ज्ञानदशकी बोलिले म्हणून वक्तृत्व आटोपिले, न्यून पूर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती.
ज्ञानदशकामध्ये याचा विस्तार आलेला आहे, म्हणजेच ज्ञानाबद्दल सांगितलंही गेलेलं आहे आणि पुढे सांगितलंही जाईल. त्यामुळे इथं मात्र हे वक्तृत्व थांबवतो असं समर्थ म्हणतायत. कशाबद्दलचं वक्तृत्व? वस्तूबद्दलचं, एकूणच आत्मस्वरूपाबद्दलचं आणि ज्यानं ते प्राप्त करून घेतलेलं आहे त्या सिद्धाबद्दलचं. त्यामुळं खरं पाहता साधू वस्तू होऊनी ठेला या शब्दांमध्येच सिद्ध लक्षणं संपूर्णपणे आलेली आहेत. वस्तूच होऊन तो जातो, आत्मरूपच होऊन जातो. तुकाराम महाराजांचा अभंग आहे, गोविंद गोविंद मना लागलिया छंद, तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी. जसा आळीला भ्रमराचा ध्यास असतो आणि त्यामुळं त्याला भ्रमरपणा येतो, तसं या जीवाचं आत्मस्वरूप होण्यामध्ये पर्यवसान होतं. तो आत्म्यापासून वेगळाच राहत नाही. आता तो सिद्ध झाला, आत्माच झाला. आत्म्याला लक्षण नाही तर सिद्धाला ते कुठून असणार आणि कुठून ते मांडता येणार? इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सिद्धलक्षण निरूपण नाम समास 10वा श्रीराम. इथे पाचवा दशक समाप्त होतो. इथून पुढे सहावा दशक सुरू होईल देवशोधनाचा. तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.